आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी एकूण 6 गाड्या पात्र ठरल्या. त्यामध्ये फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री अनिल मदने आवारवाडी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. गुड्डी रतन म्हात्रे सागाव डोंबिवली, पिनू काटे आवारवाडी यांचा वजीर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बबन शेठ यमगर मासुरणे, प्रकाश शेठ सुळे झरे यांचा बाजी. बाजी आणि वजीर आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
विसापूरकरांच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचा मान भटकवला. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी राजेंद्र गाडवे भोपडी, भरत चव्हाण कुमटे, चंद्रकांत निकम चिंदवली या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राजेंद्र गाडवे बोपर्डी, भरत चव्हाण कुमठे, चंद्रकांत निकम चिंदवली यांचा लाडू पळाला आणि त्याच्यासोबत पळाला श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ महादेववाडी यांचा पक्षा. पक्षा आणि लाडू आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
4 नंबरचा मानकर ठरला. चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी बरेबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल, स्वर्गीय पंढरशेठ फडके पनवेल यांचा पक्षा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला कापरी सिद्ध प्रसन्न आर्या संदीप शेठ देसाई पालेगाव अंबरनाथ यांचा बादल. पक्षा आणि बादल आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
विसापूरकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी यशवंत रामबा जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामबा जोशी अंबरनाथ आणि मोहनदादा चव्हाण सरपंच वाटेगाव यांचा बादल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला शौर्य शरद माने देवीखिंडी थायमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या. बादल आणि बावऱ्या आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
2 नंबरचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी अर्धनारी नटेश्वर वसन्न वेतासाहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अर्धनारी नटेश्वर वेताळसाहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव प्रधान आणि सावकार आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकर ठरला. जवा जवा ही दोन्ही वासरे एका जोट्यात आली तवा तवा गुलाल फिक्स. याही मैदानाचा 1 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कमालभाई मुलानी पांगरे सांडू मिस्त्री तळेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कमालबाई मुलानी पांगरी सांडू मिस्त्री तळेगाव यांचा घरचा साज पळाला. VIP Rana आणि रुद्राची गाडी आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी विसापूर यांच्या.